पत्रकार म्हणाले, तुम्ही काय मागितलं? म्हणलं, मी कधीच मागत नाही. आणि आई अंबाबाईला सगळं माहीत. तिच्या आशीर्वादामुळेच या राज्यामध्ये या राज्याचा सर्वांगीण विकास होतो. मी एवढंच सांगितलं, एवढं साकडं घातलं, माझा शेतकरी बळीराजा याच्यावरची अरिष्ट संकट दूर होऊ दे, त्याच्या जीवनामध्ये चांगले दिवस येऊ दे, या महाराष्ट्रातल्या जनतेच्या मध्ये एक आमूलाग्र बदल, त्यांना सुख समाधान मिळू दे. शेवटी आज आपण सगळे या ठिकाणी उपस्थित झालात बाळासाहेबांच्या प्रेमापोटी, शिवसेनेच्या प्रेमापोटी. मी फक्त आज या ठिकाणी सभेला आलो नाही, मी महापुराच्या वेळेस आलो होतो. महापूरही आपण पाहिला. महापुरामध्ये देखील शिवसैनिकांनी झोकून देऊन काम केलं, मदत केली, स्वतःचा जीव धोक्यात घालून मदत केली.